मित्रांनो, उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अतिशय आवडीने केले जाणारे सांडगे आज आपण करणार आहोत. हे सांडगे आम्ही दोन पद्धतीने बनवले आहेत. दुसरी पद्धत कोणती आहे हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आम्ही दीड किलोचे सांडगे बनवणार आहे. त्यासाठी एक किलो हरभऱ्याची डाळ, पाव किलो मूग डाळ आणि पाव किलो मठाची डाळ घेतली आहे. आता या तिन्ही डाळी आपण एकत्र करूया. ह्या तिन्ही डाळी एकत्र झाल्यावर यांना दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. दोन तीन वेळा धुवून झाल्यावर आता ही डाळ आपण एका पातेल्यामध्ये तीन ते चार तासासाठी भिजत घालूया आणि याला झाकून ठेवूया. हे बघा, चार तासानंतर ही डाळ अशी काही दिसते. आता चाळणीच्या साहाय्याने यामधील सर्व पाणी आपण गाळून घेऊया आणि डाळ वेगळी करूया. डाळ भिजवल्यानंतरही तिला दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि हे पाणी चाळणीच्या साहाय्याने व्यवस्थित काढून घ्यायचे आहे. डाळीतलं सर्व पाणी काढून झाल्यावर आता आपण मिक्सरच्या साहाय्याने हिला बारीक करून घेऊया. हे बघा, आपली डाळ छान अशी बारीक करून झालेली आहे.
आता
सांडगे बनवण्यासाठी लागणारे मसाले बघूया. हे साहित्य आम्ही दीड किलोच्या डाळीच्या प्रमाणात घेतलेलं आहे. तुमच्या गरजेनुसार तुम्ही हे कमी जास्त करू शकता. आपल्याला लागणार आहे कोथिंबीर, पाव चमचा हळद, कसुरी मेथी, चवीनुसार मीठ, एक चमचा धना पावडर, पाव चमचा हिंग, जिरे, लसूण, कोथिंबीरचे देठ आणि लाल मिरच्या. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. मसाला बारीक करताना यामध्ये थोडंसं पाणी घालायचे आहे. हे बघा, मसाला अशा प्रकारे दिसतो. आता आपण बारीक केलेली डाळ आणि हे मसाले सर्वांना एकत्र करून घेऊया. आपण दळलेली डाळ आणि मसाले हे सर्व व्यवस्थित हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचे आहे. कसुरी मेथी क्रश करून यामध्ये टाकायची आहे.
हे बघा, सर्व मसाला व्यवस्थित मिक्स झाल्यावर डाळीचा कलरही असा थोडासा लालसर होतो. आता आपण याचे सांडगे काढूयात. सांडगे पाडण्यासाठी इथे आम्ही एका प्लेटचा वापर केला आहे. हातामध्ये छोटासा गोळा घेऊन आणि अंगठ्याच्या साहाय्याने छोट्या आकाराचे सांडगे आपल्याला टाकायचे आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता आपले सांडगे किती छान असे पडत आहे. प्लेट भरून आपले सर्व सांडगे काढून झालेले आहे. आता आपण दुसरी पद्धत बघूया. सांडगे पाडण्यासाठी इथे आम्ही मोठी होल असलेले चाळणीचा वापर केला आहे. या चाळणीमध्ये पिठाचा गोळा घेऊन त्याला वरच्या बाजूने हळूवार प्रेस करून हे सांडगे पाडायचे आहेत. सांडगे पाडायची ही पद्धत अतिशय सोपी आणि वेळ वाचवणारी आहे. तुमच्या इथेही सांडगे करताना ही पद्धत वापरता का हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आपले सांडगे किती छान अशा प्रकारे पडलेले आहेत. मित्रांनो, आपले सर्व सांडगे व्यवस्थित काढून झालेले आहे. आता याला आपण तीन ते चार तास कडक उन्हामध्ये वाळून देऊया. काही तासातच आपले सांडगे मस्त असे वाळलेले आहे. आता आपण याला एका घमिल्यामध्ये काढून घेऊया. मित्रांनो, आपले सांडगे तयार आहे. आता ह्या sandgyachi bhaji कशी करायची हा व्हिडिओ आम्ही लवकरच घेऊन येऊ. त्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.